गोंदवले तालुका माण येथील गटारीचे काम पूर्ण न केल्यास मनसे करणार जबरदस्त आंदोलन, जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांचा आंदोलनाचा इशारा. यावेळेला जाऊन त्यांनी पाहणी केली असून संबंधित ठेकेदारांनी त्वरित कामे पूर्ण करावीत, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे. यावेळेला जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी गटारीच्या बांधकामाची पाहणी केली व ठेकेदारांनी याबाबत दुर्लक्ष केले असल्याचं निदर्शनास आले असून आपण पाहतात या गटारीतले दृश्य. गटार अतिशय उघड्यावर असून या गटारीमुळे धोक्याची स्थिती निर्माण झालेली आहे. गटारामध्ये घाण साचलेली असून गटार वाहत नसल्यामुळे इथल्या लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून रस्त्याच्या कडेलाच असणारं हे गटार अगदी अपघाताला निमंत्रण ठरलेलं आहे. याबाबत मनसे जोरदार आंदोलन करणार असल्याचं यावेळेला त्यांनी सांगितलेलं आहे. गटारीच्या परिसरातील हे दृश्य आपण पाहत आहोत. हे आहे गोंदवले येथील अपूर्ण राहिलेलं गटाराचं काम. रस्त्याचं काम केलं मात्र गटारी तसे ठेवल्यामुळं लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून अपघाताला निमंत्रण मिळत आहे आणि यामुळे पावसाळ्यात पाणी साठून या परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. आपण पाहतात या परिसरातील ही दृश्य.
आज आम्ही गोंदवले बुद्रुक येथील फडतरे वस्तीवर आलेलो आहे. तिथं आले असता संबंधित जी इथं रहिवासी आहेत त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. परिस्थिती इथं तुम्ही बघा डोळ्यानं काय झालेली आहे. एक वर्ष झालं मेगा हायवे कंपनीचं काम आहे. कंपनीने अर्धवट गटर इथं केलेलं आहे. त्या गटरामध्ये सांडपाणी, बाकीचं इतर सगळं घाण पाणी ह्या पाण्यामध्ये येतं आहे. इथं मोठं डबरं आहे. ही लहान मुलं अशी इथं खेळत असतात. एखादा मुलगा ह्याच्यामध्ये पडला, त्याच्या जीविताला काय झालं, ह्याला कंपनी जबाबदारी घेणार आहे का? दुसरी गोष्ट, त्या पाण्यामुळं पावसाचं प्रमाण वाढलं किंवा इतर पाणी झालं की हे गटर फुल भरून ह्या रस्त्यावरनं पाणी जाऊन असं त्या लोकांच्या घरोघरी पाणी जायला लागलेलं आहे. हे इथं काही इथं जात आहे, काही ह्या लोकांच्या घरासमोर जात आहे. ते एक आमचं मातंग समाजाचं कुटुंब आहे, एक दलित कुटुंब आहे. त्या दलित कुटुंबाच्या घरामध्ये पाणी जाणं हे बरोबर आहे का? त्या लोकांना कोण काय वाले आहे की नाही? तर लवकरात लवकर ह्या कंपनीनं ह्याची ह्या पाण्याची विल्हेवाट लावावी. संबंधित गटर गटराचं काम पूर्ण लवकरात लवकर करावं. नाहीतर ह्या ठिकाणी आज सांगतो, हा सातारा सोलापूर हायवे आहे. ह्या ठिकाणी सर्व रहिवासी ग्रामस्थ घेऊन आम्ही रस्ता रोको करणार आहे येत्या काळामध्ये.